Hello and welcome back to my channel. आज आपण नाश्त्याला आप्पे बनवणार आहोत.
आप्पे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतला आहे. तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता. रेशनचा तांदूळ घेतला तर तो लवकर जास्त फुगतो. अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे आणि पाव वाटी चणा डाळ घेतली आहे. एक छोटा चमचा मेथी दाणे घेतले, ते पण आपण इथे टाकून घेऊ. मेथी दाणे टाकल्यामुळे आप्पे बनवताना आप्प्यांना चांगल्या पद्धतीने जाळी येते. आता हे डाळी आपण मिक्स करून घेऊ आणि पाण्याने भिजवून घेऊ. तर डाळी बुडेल इतकं पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आधी या स्वच्छ धुवून घेऊ आपण 2 पाण्याने आणि नंतर परत पाण्याने भरून झाकून एक 5 ते 6 तासांसाठी भिजत घालू. आता या डाळी मी धुवून घेते स्वच्छ. हे डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत आणि भिजत घातलेत. आता हे आपण 5 ते 6 तासासाठी भिजत घालून घेऊ. तुम्हाला जर सकाळी नाश्त्याला हे आप्पे बनवायचे असतील तर तुम्ही रात्री हे भिजवून ठेवू शकता आणि सकाळी त्याचे आप्पे बनवू शकतात. मात्र आप्पे बनवताना याच्यामध्ये 1 चमचा मेथीचे दाणे टाकायला विसरू नका, कारण मेथीच्या दाण्याने आप्प्यांना चांगली जाळी पडते आणि ते चांगले आंबवले पण जातात. आता ही डाळ 6 तासांसाठी भिजवून झाली आहे. आता आपण मिक्सरमधून वाटून घेऊ. आता या डाळींमधलं पाणी मी काढून घेतलं आहे. आता हे मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊ. आता मी मिक्सरमधून ही डाळ वाटून घेतली आहे, एका भांड्यात आपण काढून घेऊ. आता मी हे मिक्सरमधून काढून घेतलं आहे. बारीक वाटून घ्यायचं थोडं पाणी घालून. आप्प्याच्या मिश्रणामध्ये वरतून फोडणी घालायची आहे, म्हणून मी ती छोटी कढई तापायला ठेवली आहे. आता आपण इथे तेल टाकून घेऊ. थोडंसं तेल टाकून झालं आहे. आता आपण मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करून घेऊ. मोहरी घालून घेऊ. मोहरी चांगली तडतडून झाली की अर्धा चमचा जिरं घालू. आता हे फोडणी दिलेलं सगळं साहित्य आहे हे आपण या मिश्रणामध्ये टाकून घेऊ. आता याच्यामध्ये आपण फोडणी केलेलं सगळं या मिश्रणामध्ये ॲड केलं आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. तर आप्पे बनवताना आपल्याला जेव्हा आप्पे बनवायचे असतील तेव्हा आपण याच्यामध्ये सोडा घालू, कारण सोडा टाकून खूप वेळ आपल्याला हे मिश्रण ठेवायचं नाही आहे. म्हणून आयत्या वेळेला आपण याच्यामध्ये अर्धा चमचा सोडा टाकू.
याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्याही घालू शकतात. कांदा, शिमला मिरची किंवा गाजर किसून पण टाकू शकतात. इथे मी शिमला मिरची एकदम बारीक कापून घेतली आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आता ह्या दोन्ही गोष्टी आपण त्या मिश्रणामध्ये ॲड करून तर हे सगळं मी याच्यामध्ये घालून झालं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ. फक्त आता यामध्ये सोडा टाकायचा बाकी आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा पण ॲड करू शकतात. आता आपण ह्या मिश्रणामध्ये सोडा टाकून घेऊ. सोडा टाकल्यावर आपण हे मिक्सचर एकत्र करून घेऊ. आप्पे पात्र पण आपलं तापून झालं आहे. आता त्याच्यामध्ये आप्पे करायला सुरुवात करू. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं तेल टाकून घेऊ. आणि हे आप्पे पात्र चांगलं तापून झालं की मग आपण आप्प्याचे मिश्रण याच्यामध्ये टाकून घेऊ. हे आप्पे आपल्याला टाकताना एकदम काठोकाठ नाही भरायचे, थोडीशी जागा ठेवायची आहे, कारण आप्पे हे फुगतात सोडा घातल्यामुळे, म्हणून अगदी काठोकाठ आपल्याला भरायचे नाही आहे. यावर आपण झाकण ठेवून देऊ आणि 5 ते 7 मिनिटासाठी झाकून ठेवू. आता हे एका बाजूने झाले आहेत, आपण हे पलटून घेऊ. हे एकदा पलटून झाले की आपल्याला परत झाकण ठेवण्याची गरज नाही. हे बघा, वरतून तुम्ही बघू शकता की किती क्रिस्पी झाली आहेत ते. हे आप्पे तुम्ही रव्याचे पण बनवू शकता, इन्स्टंट आप्पे म्हणतात त्याला. रवा अर्धा तासासाठी भिजवून पण बनवू शकता. आणि नागलीचे आप्पे पण खूप छान लागतात. नागलीचे आप्पे कॅल्शियमयुक्त असतात, मुलांसाठी खूप फायदेशीर असतात. आता हे आपण खालून परत क्रिस्प होऊ देऊ, 1-2 मिनिटासाठी होऊ देऊ आपण. झाकण ठेवायची आता काही गरज नाही. आप्पे झाले आहेत, आता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया.
आप्प्यांसोबत आपण हिरवी चटणी बनवणार आहोत. हिरवी चटणी बनवण्यासाठी मी इथे उभे काप करून घेतले खोबऱ्याचे. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याला एका गरम पाण्याच्या बाउलमध्ये ठेवून एक अर्धा तासासाठी ठेवून तुम्ही त्याचा वापर करू शकता. अद्रक घेतलं आहे, 2 मिरच्या घेतल्या आहेत, साखर आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेत, कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या आहेत. ह्या कोथिंबीरीच्या काड्याने चटणीला खूप चांगला स्वाद येतो आणि चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. चला तर मग आता आपण चटणी करून घेऊ. मी हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतले. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. या चटणीला मी मोहरी, जिरं आणि कढीपत्त्याची फोडणी दिली आहे. ही कोकोनटची चटणी आपली रेडी आहे. आप्पे हे मी सर्व करण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेतलेत. आप्प्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.